जय हिंद मित्रांनो, माझ्या सेनपाई यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझं नाव आहे अजय. आज आपण जाणार आहोत लोणार सरोवरला. लोणार सरोवर जाताना आपल्याला जे जे गावं लागतात, जे जे मंदिर लागतात, ते सर्व आपण दाखवणार आहोत तुम्हाला. आता आपल्याला जाणं आहे शिरपूरवरून शिरपूर रिसोड, त्यानंतर आपल्याला लागणार आहे आपलं लोणार सरोवर. तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवू. चला.
मित्रांनो, हे जळुका स्टेशन आहे आणि उजव्या हाताला अकोल्याला जाऊ शकतो आपण. मित्रांनो, हे प्रसिद्ध देवस्थान आहे नागरतास. इथे मालेगावच्या 2 किलोमीटर जवळच आहे. नक्कीच भेट द्या. हा जो ब्रिजवरचा रोड आहे तो कोलकाता दिल्लीवर जातो. तुम्ही इथं आल्यास मला कमेंट करा. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता मालेगावमध्ये. या गावात तर आलो, पण या गावाचं नाव आपल्याला माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, हे आहे लोणारचं बोट. म्हणजे आपण पोहोचतो लोणार इथे. आपण जाणार आहे आता लोणार सरोवरमध्ये. पहा, एकदाच पहा. जसं की तुम्ही पाहू शकता, आपण पोहोचलेलो आहोत, पण हे समोरचं जे म्हातारे आपल्याला जाऊच नव्हते देऊ लागलं आणि त्याच्यातनी ही स्कॉर्पिओ पण ठोकत होतो आम्ही. मित्रांनो, आपण आता नेमकंच पोहोचलेलो आहोत लोणार सरोवर या गेटवर.
तर मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहोत लोणार सरोवरला. लोणार सरोवर दाखवणार आहे तुम्हाला. हे मागं बघू शकता तुम्ही, हे आहे लोणार सरोवर. तुम्हाला दाखवतो मी आता. आम्ही आता खूप दुरून आलेलो आहोत. आम्हाला येण्यासाठी 3 तास लागलेले आहेत लोणारपर्यंत सेलू बाजारवरून. हे रस्ता पाहू शकता कसा आहे. हे लोणार सरोवर, हे जुनं मंदिर. मित्रांनो, आपण इथं लोणार सरोवर पाहण्यासाठी आलेलो आहोत. लोणार सरोवर तो काय दुरून दिसत नाही, मोबाईलमधून झूम करून पाहता तरी पण दिसत नाही. इथं खूप सारे मंदिर, असे 15 मंदिरांचा समूह आहे. ते मंदिरे पाहू आपण, तुम्हाला दाखवू मंदिर आपल्याला जेवढं शक्य होतील तेवढे थोड्याच वेळात. हे बघू शकता तुम्ही कशा पायऱ्या आहेत. पूर्ण दगडाचं बनलेलं मंदिर आहे मित्रांनो, हे पाहू शकता. खूपच जुनं मंदिर आहे. पण 15 मंदिर आहेत, एकच मंदिर झालं, आणखी खूप मंदिर पाहायचे आहेत आपल्याला. खूप कठीण काम आहे हे. मंदिर पाहायला खूप कठीण काम आहे. पाहू शकता मित्रांनो, ओढा आहे हा. खूप छान मंदिर आहे. अरे बापरे, कंटाळा आला खूपच जास्त चालायचा. एवढ्या दुरून आलो मित्रांनो हे मंदिर पाहण्यासाठी. खूप विशेष असं जुनं मंदिर.
हे आनंद आनंद दिनो ते.
कशाले?
पोट्टे घेऊन ते. गोट्यान चालता, रस्त्यान चालत ना.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत लोणार सरोवरमध्ये, जंगलामध्ये, अभयारण्यामध्ये आलो. लोणार सरोवरच्या रस्त्याने चाललेलो आहो आपण. खूप मोठा कॅम्प इलाका आहे हे. खूप असा जंगली भाग आहे, तुम्ही पाहू शकता. अरे, पडलो होतो खाली. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपण आता लोणार सरोवर. हे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आहे. जगातले सर्व लोक इथे येतात पाहण्यासाठी, एकदा तरी येतात. खाऱ्या पाण्याचं एकमेव सरोवर आहे जगामध्ये, एकमेव, एकमेव. आपल्या घराजवळून फक्त 100 किलोमीटर दूर आहे, चिखली शोल बाजारवरून. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहो लोणारमध्ये, लोणार सरोवर पाहण्यासाठी. लोणार सरोवर हे जगप्रसिद्ध एक सरोवर आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे मित्रांनो. जगातून खूप दूर दूरून लोक येतात पाहण्यासाठी. आपण आता 2 किलोमीटर चालत आलेलो आहोत. पुन्हा आणखी 1-2 किलोमीटर चालत जावं लागेल समोर पाहण्यासाठी, एकदम मेन ठिकाणावर. तिथे एक मंदिर आहे, पाण्यात पण मंदिर आहे आणि सरोवर पण आहे. सरोवरच पाणी तुम्ही पाहू शकता इथपर्यंत आलेलं आहे. इथं खाली बघूनच बघू शकता तुम्ही. पण जे मेन लोकेशन आहे, जे इथं लोक पाहण्यासाठी येतात, ते समोर आहे 1 किलोमीटर आणखीन. तिथे जाऊ आणि तुम्हाला दाखवू मित्रांनो. जसं की मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडं पाणी पाणी पण आहे. ते कोणते प्राणी आहे ते? मगरसारखं. ते घोरपडील का आमचं तरी? घोरपड आहे मित्रांनो, आताच घोरपड पाहिले आम्ही. मगर तर नाही आहे.
वर पडला होता आता.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत इथं. लोणार सरोवर म्हणतात त्याला. सरोवर पूर्ण खूपच पाणी आहे. हे बघू शकता तुम्ही असं आहे. तो भाई लोक, आम्ही आलेलो आहो. तुम्ही पाहू शकता लोणार सरोवरमध्ये खूपच फिरत आहो आम्ही, पण काय भेटत नाही सध्या आम्हाला. लोणार सरोवर तर भेटलं, पण काही एखादं असं ठिकाण भेटण्यासारखं. हे पाहू शकतो तुम्ही, किती भारी आहे. बसायला बसू शकता त्याच्यावर. हा हा घ्या पाण्याचा सीन. कुठून रस्ता आहे, काय रस्ता आहे, काय समजत नाही आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊ, थोडंफार दूर जाऊ, तिथून काय भेटणार आपल्याला. असं असं वाकून जावं लागतं इथून. खूपच झाड झुडप आहे इथं.
एवढं एवढं निसर्ग वातावरण तर बॉर्डरवर नाही आहे म्हणते. खूप सुंदर असं आहे. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, असे जंप मारायला लागले तेव्हा. खतरनाक असा रस्ता पाण्यामध्ये डुबलेला आहे पूर्ण. काय करावं काय कळत नाही आहे. पाहूनच घ्या म्हटलं एकदा. आलो तर इतक्या दूर. खूप भयानक असा रस्ता आहे मित्रांनो. हे बघा, हे पहा. अरे यार, का समोरून दाखवतो तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो, कसं पाण्यातून जावं लागत आहे आम्हाला, खूप असं संघर्ष करत. पहा मित्रांनो, तुमच्या ब्लॉगिंगसाठी आम्ही किती मेहनत घेत आहोत. अरे घसरलो, चाल रे पटकन. हे पाहू शकता चंद्रकांत भाऊ किती अशा उड्या मारत, वानरासारख्या उड्या मारत असा जंगला झाडीतून चाललेले आहे. हे पहा, हे आम्हाला पाहू शकता. अरे बाबा, भयानक रस्ता आहे. मोबाईल पडला होता मित्रांनो. तर मित्रांनो, हा कॅमेरा नसून हा मोबाईल आहे आमचा. मित्रांनो, आवाज क्लिअर येतो का नाही सांगू शकता तुम्ही. हे बघा वन्य प्राणी. लोणार सरोवरच्या आम्ही भोवताल फिरत आहोत पूर्ण अभयारण्यामध्ये. रस्ता खूपच किचकट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. सगळा रस्ता रस्त्यामध्ये झाडं पडलेले आहेत. अरे बापरे. रस्ता बघा, एवढा डेंजर रस्ता हा. इकडे एवढा खतरनाक रस्ता आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चलो दौडो. चल. आज बघा शेवट लावत असेल. आज पाहतो आहे किती मोठं जंगल होतं. वीस फॉर्मल शूज आणणार होतो, बरं झालं स्पोर्टचा शूज आणला, त्याच्यामुळे धावण्यात मग टेन्शन नाही.
मित्रो, 3 किलोमीटर आलेलो आहो, अद्यापही आपल्याला आणखी दिसलेलं नाही आहे. हे पाहू शकता तुम्ही, झूम आउट करून दाखवतो तुम्ही.
खरं आहे, किती किलोमीटर?
हे पहा, हे सरोवर आहे.
लय लांब
हे उंच उंच झाडं तशी.
देव रे जात्रा येतात.
पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपण पोहोचलो 4 किलोमीटरच्या नंतर. हे एकदम जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, व्ह्यू किती आहे. एकदम जुनं मंदिर आहे आणि पुराण मंदिर खूप वर्षापासून आहे इथे हे. 250 वर्षापासून. हे पहा, पान कोंबडी, बदक पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मंदिर दाखवतो या. हे पाहू शकता मित्रांनो, मंदिर किती जुनं आहे, पूर्ण पत्थरचं आहे. हे बघा, पूर्ण ओढलेलं आहे हा. हे खाऱ्या पाण्याचं सरोवर, याला म्हणतात खाऱ्या पाण्याचं सरोवर. हे पाहण्यासाठी मित्र आपण शेलू बाजारवरून आलेलो आहोत इथं लोणार सरोवरसाठी. लोणार सरोवर म्हणून जगप्रसिद्ध असं लोणार सरोवर. ते मंदिर बघू शकता किती जुनं आहे तुम्ही. हे बांधकाम झालेलं आहे मित्रांनो, थोडी सुधारणा केलेली आहे याची. खूप सुंदर भव्य असं मंदिर समोर येतो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे जुनं एक मंदिर आणि हा पूर्ण सराव, हा तलाव आहे, याला सरोवर म्हणतात. हा खारा पाण्याचा सरोवर आहे मित्रांनो. याचं पाणी पण पाहू शकता तुम्ही एकदम जवळून, जसं की हे पाण्यामध्ये झाडं आहेत, तिथपर्यंत पाणी असतं, पण आता खूप दूरपर्यंत आलेलं आहे. त्यातनी काही एक तिकडं पण मंदिर आहे मित्रांनो, खूप सारे मंदिर आहे इथं.
तिथूनच रस्ता आहे.
मित्रांनो, आपण आलेलो होतो तिथं, बघू शकता एकदम त्या वरती कोपऱ्यामध्ये, तिथून आपण खाली उतरलेलो आहो. पण कळत नाही मित्र, असं दिसत नाही आहे कुठून आलो कुठून नाही. पण आपण आलेलो आहो मित्र तिथून, जे की तुम्ही पाहू शकता तिकडं. एवढा दूर असं जर चालत आलो जंगलामधून तर खूप दूर असं आहे.
हे बघू शकता मंदिर तुम्ही, खूप छान असं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे हे पत्थर पाहू शकता तुम्ही कसं आहे. कोणी साहेब इथे येत नाही, एवढं दूर येत नाही, त्याच्यामुळे हे पडलेलं आहे असंच. हे बघू शकता तुम्ही. लोणार सरोवर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे पहा. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत मंदिरामध्ये. ते मंदिर पाण्यामध्ये, त्या मंदिरामध्ये पण चाललेलो आपण. ते मंदिर पाहू आणि मग जाऊ आपण आपल्या घरी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, रस्ता हा पूर्ण एकदम असं झाडाचा, सीताफळ, रामफळ, किती मोठे मोठे रस्ते आहेत. किती भयानक रस्ता आहे.
करू का बंद?
लवकर.
हा.
नको, बंद कर करतो.
अहो, माई येले होतेत ना.
आवाज रेकॉर्ड बंद करून यायचा. तो आवाज चालला नाही तर बंद करू का म्हणतो मी, तेच आवाज टाकणार आहो ना. बंद कर. तर मित्रांनो, इथे लिहिलेलं आहे 2.7, म्हणजे 2 किलोमीटर आहे. तर चालू शकता तुम्ही. सर्व पाहायला जर असेल मित्रांनो, तर पाण्याची बॉटल घेऊन यायचा. कॅमेऱ्यावर बॉटल तुला धरतात नाही का कॅमेरा?
कॅमेरा बोट नाही आहे ना हो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असलं सरोवरला, तर हे पाणी तुम्ही खारे पाणी पिऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याची बॉटल घेऊन सोबत यावं लागेल.
तर मोबाईल सुटकल म्हणून.
मित्रांनो, आपण खूप दूर आलेलो आहोत आणि तुम्हाला जर लोणार सरोवरला यायचं असेल मित्रांनो, मंदिर जवळ आलेलंच आहे. मंदिर दाखवणार आहे तुम्हाला, पाणी दाखवणार आहे. तर स्वतःच्या घरून पाणी आणा प्यायला पुढे, कारण की हे पाणी तुम्ही पिऊ शकत नाही मित्रांनो, पाणी अशुद्ध पाणी आहे. पाहू शकता, रस्ता हा खूपच किचकट आहे. चलो.
मित्रांनो, आपल्यापाशी वेळ खूपच कमी आहे, याच्यामुळे आपण धावत आहोत. चला, तुम्हाला दाखवतो आपलं मंदिर. मंदिर. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो मी, आपण खूप दूर आलेलो आहोत. ते मंदिर पाहू शकता तुम्ही एकदम किती दूर आहे सरोवरच्या एकदम त्या कडेला आहे. आपण या साईडला आलो आहोत. थांबा, तुम्हाला दाखवतो मंदिर ते झूम करून. हे पाहू शकता तुम्ही मंदिर. हे खूप वरती मंदिर आहे मित्रांनो. असं वाटत आहे खाली आहे, पाण्यापासून खूप दूर आहे. असं खाली उतरावं लागते, त्यानंतरच मंदिर येते मित्रांनो. तसं हे सरोवर आहे.
हे मंदिर आहे.
चला मित्रांनो, आपण दोन तीन मित्र आले भेटलो होते मधात नाही, त्यांना किंग कोबरा दिसला रस्त्यामध्ये, रस्ता अडवला होता मित्रांनो, म्हणून आम्ही आता स्लो चाललेलो आहोत, नाही तर आम्ही पण धावत जात होतो. चला तर रस्ता पाहून चालावं लागेल, नाही तर आम्हाला बी एखाद्या किंग कोबऱ्याची भेट होऊ शकते. चला, आलेलो आहो मंदिर जवळ, थोडंफार राहिलं तर 100-200 मीटर, त्यानंतर आपण मंदिराजवळ पोहोचणार आहोत. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. अरे यार, ओ या, कुठे आहे मंदिर बघ किंग कोबरा. बापरे, जंगली जंगली रस्ता, पुरा जंगल रस्ता आहे मित्रांनो. पुरा अंधार पडलेला आहे इथं जंगलामध्ये. हा रस्ता तुम्ही पाहू शकता, खूपच किचकट रस्ता आहे मित्रांनो. इथं येणं म्हणजे एक पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता मित्रांनो, किती किचकट रस्ता आहे. कुठं धावा, कुठं जावं, बापरे. हा तो मग सोड ना, आरामात जायचं तुला. तर मित्रांनो, ते मुलं ते खोटं नाही आहे, खरं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हा साप किती मोठा आहे, किंग कोबरा. याला सोबती पण असेल दुसरा एखादा साप.
चला.
तुम्हाला दिसला का मित्रांनो हा साप? नाही दिसला वाटतं. तर मित्र, हा पाहू शकतो तुम्ही किती मोठा हा साप आहे. हा किंग कोबरा आहे मित्रांनो, एकदम ब्लॅक. आताच त्याने फण काढून कमी केलेला आहे. हा बघू शकता, हा पाहू शकतो हा साप किती मोठा आहे.
कसा करतो?
पाहू शकतो मग मित्रांनो तुम्ही सरोवरापाशी एकदम हा इथं बसलेला आहे. याच्यामुळे खूप जण भितात येता येण्या जाण्याकरता. हा पाहू शकतो तुम्ही किती डेंजर हा झोपलेला आहे असं शांततेत एकदम. चला, आपण आपल्या दिशेने मंदिर पाहू.
असं मागच्या साईडला पुसायचं, नंतर नाही पुसणार. चल तर. ओके, झाला सुरू बंद.
बटन दबेल आहे ना हे. हे काय?
ते असतं म्हणून बटन. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत दुसऱ्या मंदिराजवळ. तुम्ही पाहू शकता मंदिर. तर तर मित्रांनो, आलो पाण्यामध्ये, पूर्ण मंदिर पाण्यामध्ये. इथून दाखवत असतं. जसं की मित्रांनो, दोन मंदिराच्या मधात आपल्याला एक किंग कोबरा पाहायला भेटला आणि आणि दोन मंदिर, हे पूर्ण मंदिर पाण्यात नाही. ते पाहू शकता तुम्ही, ते बजरंगबली पूर्ण पाण्याच्या मंदिरात नाही आहे. आणि आपण तिथून आलेलो मित्र, एकदम ते वरतून एवढ्या दुरून आलेलो आपण मित्र हो. तुम्हाला दिसणार नाही, झूम करूनच पाहावं लागेल. हे मंदिर तर होम पेटलेलं आहे शायद. बाबाजी पण नाही आता. अरे, पाण्याच्या मंदिरात खूपच मजा येते. हो, कुठे मंदिर आहे का? दहा रस्ता नाही ना, पूर्ण डुबलेलं आहे. वापस. हे दोनच मंदिर आहेत ना, हे आणि ते?
15 मंदिर आहे खाली.
कुठं?
पण सगळे पाण्यात जाईल झाले.
अच्छा, पाण्यात आहेत नाही का? ते बजरंगबलीचं डुबलं मंदिर. चला मग इथून. हे कोणतं मंदिर होतं? महादेवाचं मंदिर आहे का?
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
कमळदा माता.
अच्छा, तुमची का ड्युटी वाटतं. चला चल सांग बापा, खपकन उडी मारायचं ते. थांब थांब, सापाले आपण बरं.
बोले.
पैसे का पैसे, मी शूटिंग काढतो. चला, आपल्याला मित्र भेटले होते.
अरे या बिबट्याचा कुठे घेता फोटो?
कोण्या गावच्या?
कनेरगाव, हिंगोली.
कन्हेरगाव कोणतं? हो, आम्ही शेलबाजारून आलो बा.
ठीक आहे, ठीक आहे, बहुत बढिया.
आपण एका जिल्ह्यातून आलो. हा, सेन पाहिजे.
हा, Senpai Ajay. ऐसे बता दीजिए.
हां हा,
आम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणतो.
फोन लागतो हे.
Like share subscribe, like share and subscribe.
Kanergaon नाका मित्र आपले आलेले आहे लोणार सरोवरला. भेटू नंतर आपण यांना. सबस्क्रायबर आहेत तर 53.
एखादा मथारा कुतारा आला का मरते ती.
म्हातारा कुत्रा काय येणार आहे इथं?
नाही पाण्याला.
आराम करतो. कुठं आहे रे बा? मग इथून आलतो का आपण?
हम्म.
एवढं तिथून? हो, कुठले? कोण गावचे?
हम आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश. बहुत दूर आ गए इधर, कहाँ रहते हो?
लोणार में.
लोणार में रहते हो? साथ में कोई नहीं? आगे चले गए. फिर वन मॅन शो. हे रस्ता नाही मग आता.
करू का बंद?
आपण वरतून गेलतो रे पागला.
हेच होऊन राजा.
हो ना. चालेल. थोडं हे रे.
लय लांब आहे की. काका.
हा.
मारतो बंद.
हा.
बंद मारतो.
थांब थांब थांब, एवढं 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 पुढून. थक गए हम बहुत. हे पाहू शकता मित्रांनो, पाण्याचा झरा. इथून उगम आहे लोणार सरोवर पाण्याचा. बघा, याच्यातून या भीतीतून पाण्याचा इथून पाण्याचा उगम आहे. आता मी पाणी पिणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर रे पाणी पितो मी. दोन्ही धर. मस्त गरम पाणी आहे, थंडगार पाणी हे पाणी मस्त कोमट आहे. खूप सुंदर पाणी आहे.
तपून लेकरं.
मित्र, आलो आपण, हे तिसरं मंदिर आहे आपलं. हा तलाव आपण या तलावामध्ये पाणी नाही मित्रांनो, कोंडा आहे.
पी तू. तर मित्रांनो, जसं की आपण पाहिलं, लोणार सरोवर एकदम सुपर आणि दिसायला बी एकदम सुंदर पाहण्याजोगती जागा आहे मित्रांनो हे वाली. तर हा व्लॉग आपण इथं संपू आणि जाऊ आपण आपल्या घरी परत. बाय.